नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे 9 रंग आणि त्यांचे महत्त्व जाणून घ्या. शारदीय नवरात्रीचा सण म्हणजे भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. या 9 दिवसांमध्ये प्रत्येक दिवस एका विशेष रंगाला समर्पित असतो, ज्याचे स्वतःचे महत्त्व आणि संदेश आहे. नवरात्राचे शुभ रंग केवळ देवीचे आशीर्वाद मिळवण्यात मदत करतात असे नाही, तर जीवनात सकारात्मक ऊर्जा देखील भरतात. दरवर्षी नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये भाविक देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा करतात. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवसाच्या प्रत्येक दिवसाचा स्वतःचा एक असा खास रंग असतो, जो देवीचे गुण आणि आशीर्वाद प्रतिबिंबित करतो. या शुभ रंगानुसार कपडे परिधान केल्याने भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. नवरात्र 2025च्या एक प्रत्येक दिवसाचा रंग आणि त्याचे महत्त्व जाणून घेऊया. नवरात्र 2025 तिथी आणि पूजा. शारदीय नवरात्र 2025 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. या दरम्यान रोज एका विशिष्ट देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 शुभ रंग आणि त्यांचे महत्त्व. पहिला रंग आहे पांढरा. नवरात्रीच्या पहिल्याच दिवसाचा रंग पांढरा आहे, जो शांती, शुद्धता आणि साधेपणाचे प्रतीक आहे. हा रंग मनाला शांत आणि प्रसन्न ठेवण्याचा संदेश देतो. दुसरा रंग आहे लाल. दुसरा दिवस लाल आहे, जो शक्ती, ऊर्जा आणि उत्साह दर्शवतो. हा रंग देवी दुर्गाच्या शक्ती आणि उत्साहाचे प्रतीक आहे. तिसरा दिवस रॉयल ब्लू. तिसऱ्या दिवसाचा रंग रॉयल ब्लू आहे, जो शांती, गांभीर्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हा रंग जीवनात स्थिरता आणि खोली आणण्याचे संकेत देतो. दिवस चौथा, पिवळा रंग. चौथ्या दिवशी पिवळा रंग घातला जातो, जो आनंद आणि उत्साह आणि आशा दर्शवतो. हा रंग जीवनात सकारात्मक आणि नवीन आशा जागृत करतो. पाचवा दिवस हिरवा. पाचव्या दिवसाचा रंग हिरवा आहे, जो निसर्ग, समृद्धी आणि संतुलन दर्शवतो. तो जीवनात ताजेपणा आणि सकारात्मक बदल आणण्याचे प्रतीक आहे. सहावा दिवस राखाडी. सहाव्या दिवसाचा रंग राखाडी आहे, जो सहसा साधेपणा आणि संतुलनाचे प्रतीक मानला जातो. हा रंग दर्शवतो की जीवनातील प्रत्येक परिस्थिती स्वीकारली पाहिजे. सातवा दिवस नारंगी. सातवा दिवस नारंगी आहे, जो उत्साह, उत्कटता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. हा रंग जीवनात उत्साह आणि उत्साहच भरतो.
आठवा दिवस मोरपिसी हिरवा. आठवा दिवशी मोरपिशी हिरवा रंग घातला जातो. हा निळा आणि हिरवा रंगाचे सुंदर मिश्रण आहे, जो जीवनात ताजेपणा, आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. दिवस नववा गुलाबी. नवरात्रीच्या शेवटच्या दिवसाचा शुभ रंग गुलाबी आहे, जो प्रेम, दया आणि करुणेचे प्रतीक आहे. हा रंग नातेसंबंधांच्या मध्ये प्रेम आणि सुसंवाद राखण्याचा संदेश देतो.